लय दिवस झाले व घरातल्या घरात बसून लय बोर झालं. चला ना कुठे फिरायला जाऊ ना. चला मग ते आपला धबधबा आहे तिथे जाऊन येऊ, नाही तर पाण्या पावसाचे दिवस आले तर.
जाऊ ना मग काय तर फिरायला जाऊ, पण तुले निरा फिरणं सुचते व काही कामधंदे काही समजत नाही तुले. हा पोरगी ते दहावीत आहे, तिचा अभ्यास घ्या काही करा, उठले की म्हणते फिरायला जाऊ फिरायला जाऊ.
काही नाही झाला जर फिरायला राहिले, मी एकटीच असतो घरी. एवढं फिरावं राहिलं तर वावराच्या नाल्यात जा फिरायला दीदी, तिथे ला- नाल्यातले पाणी आलं मला निरा घरी सोडत राहता, एकटे चालले जाता निरा दोघं तिघं जण. मी काय घरी भांडे घासू का काय? हं, तुम्ही पाच बसा, तुमचं काय आहे तर मी चालली आता झोपाले.
काही बी तुमची माय म्हणते सरे सकाळ मग गेले सकाळपासून बसेलच तर आहे तिथे पानाले चुना लावता लावता टीव्ही पाहू राहिल्या, कोणत्या सिरियला पाहून राहिल्या तर सास भी कभी बहू ती बहू भी कभी सास ती. हा आणि म्हणते की म्या काम केले, काय केले काही बी नाही राही, इतकं खोटं असते का? जाऊ दे ते झोपली आता, जाऊ आपणच फिरायला आणि येऊ ते उठाच्या पहिले वापस.
ते काय होतं, तुम्ही संध्याकाळी चारले तयारी करजा, आपण ते मंचव सूप आले प्याले जाऊ, तिथे भेटते ते लय चांगलं कॉर्नरवर. सर्वजण तयारी करून ठेव जा, मी येतो बात माझ्या जरासं अटकून काय हाय नाही ते. पप्पा अ पप्पा, ते माझ्या मैत्रिणीचा बर्थडे आहे तर मी वाढदिवसाला जातो मग म्हटलं. दिवस निघाला की नवीन फाल्गुन आणते बापोरी, इले इतकी अक्कल नाही की दहावी आहे, ते पुस्तकं घेतले सहा हजाराचे पुस्तकं झाले, त्या ट्युशना लावल्या, शाळेत जसे काही मास्तर लोकांनी शिकवाले आणि म्हणते मी वाढदिवसाला जाऊ का? तुला सांगू का जरासं काय आहे ते? काय हो पप्पा, नीरा दहावी दहावी करत राहता, नव्वदच्या वर आणतो ना मी, पेढ्याची ऑर्डर देऊन ठेवा तुम्ही, टेन्शन गिन्शन काही घेऊ नका.
जाऊ द्या ना तिले फिराले, काय दावी दावी करता, शिकणारच आहे पोरगी, करेल जितकं करायचं आहे तितकं. हा तुम्ही म्हटलं ना थोडी करणार आहे की ते, तिला का कलेक्टर थोडी बना लागते काही.
बरोबर, मी काय म्हणतो, येतो एका तासात आणि करा ते तयारी बियारी काय आहे तर तिथे कॉर्नरवर लागलं म्हणते ते मंचावरून सूप भेटते आणि काय काय भेटते तर ते जाऊ आपण प्याले आणि खाले आणि मग मी चला लवकर. हा निरा कुठे गेला काय माहित, ये रे म्हणे, दे रे लवकर काय पाहिजे ते वहिनीला तर ते कसं मग भिन करू राहील ना दुपारपासून.
हम्म सांगा मग लवकर लवकर काय पाहिजे तर सांगा, काय आणू?
सांग ना बा काय काय आहे तर त्या दुकानात, आम्हाला काय माहीत, आम्ही का रोज येतो त्या दुकानात.
तसं तर आमच्या इकडे सर काही आहे, पण जर स्पेशल म्हटलं तर बकवास ज्यूस आणि मंचाव सूप आहे. सांगा तुम्हाला काय पाहिजे? बकवास सूप आणू का?
माय बाई व, हे काय आलं नवीन? मला तर बकवास ज्यूसच प्यायचा बाई. हो हो, मी पण बकवास ज्यूसच पिणार.
हम्म पहा मग खा, सांगा कसं जमलं का नाही तर, तसं जा जा पाहिजा पैसे गिसे देजा निघसाल तसेच.
माय बाई व, किती बकवास ज्यूस होता हा, काय कुठे आणलं कुठे प्याले मला माय बाई व.
काऊन व कल्ला काऊन काऊन राहिले तुम्ही ना? बकवास ज्यूस मागवला तर बकवासच दिल ना का चांगलं देईल? पहिलेच चांगलं मागावा मग चांगलं देईल. बकवास म्हटलं की बकवास देईल ना, ते मला काही माहित नाही. पैसे द्या बरं माय लवकर. हे घे बरं तुझे पैसे, एकदाच हुस दे तुय काय आहे तर जेव दे सुकानं.
तू काय हो माय टोनपा वरेली जाय नाही का पगी पैसून ठेवी यायचे जाय होय तिकडे. तिथे गेले तिथे टोमणे देत राहता निरा, हे घर नाही आहे ना इथे थोडी ना मला भांडे घासून ठेवा लागता, निरा नोकराई नाही करून ठेवलं तुम्ही ना मला इथे.
कायले झाली मी यांच्यासोबत घरी वाढदिवसाला गेली असती मी त्या पोरीच्या तरी पुरलं असतं निराट.
जाऊ द्या मित्रांनो, यांच्या घरानं असंच चालू राहील. तुम्ही फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, यांचं काही घरानं ऐकू नका. चला तर भेटू मग पुढच्या व्हिडिओत. नमस्कार, बाय बाय, टाटा, शिव.